सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik येथे दर बारा वर्षांनी आयोजित होणाऱ्या भव्य कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नऊशे कोटी रुपयांच्या विकास कामांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत या कामांची सद्यस्थिती, निधी वाटप आणि अंमलबजावणीबाबत तातडीने खुलासा करावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे कुंभमेळ्यादरम्यान नाशिकच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यटन सुविधांमध्ये होणाऱ्या वाढीचा नेमका आराखडा अद्याप स्पष्ट केलेला नाही. नागरिकांच्या अपेक्षा आणि भावनांना स्पर्श करणारी नऊशे कोटींची विकास कामे कुठल्या टप्प्यावर आहेत यावर प्रशासन मौन बाळगत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. याशिवाय कुंभमेळ्यास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी होणारी पायाभूत कामे, वाहतूक व्यवस्थापन, सुरक्षा व्यवस्था तसेच पर्यावरणीय संवर्धन यांसाठी घेतलेल्या उपाययोजनांची माहितीही जनतेसमोर आणावी अशी मागणी नवनिर्माण शेतकरी सेनेने केली आहे. निवेदन स्वीकृ स्वीकृती दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात पदाधिकारी उपस्थित होते.
उत्तर महाराष्ट्र येथील ना nashik येथे कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येतं, परंतु कुंभमेळावा हा झाला पाहिजे हे संपूर्ण हिंदू बांधवांची इच्छा आहे. तरी देखील नाशिकमध्ये जे तपोवनामध्ये जे अठराशे झाडांचं जे कत्तल केलं जात आहे त्या कत्तलेच्या निषेधार्थ आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालय त्यांना निवेदन दिलेलं आहे तर ती कत्तल थांबवण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. आणि महाराष्ट्र सरकारने असा कायदा केलेला आहे का एक वृक्ष तोडला म्हणजे तुमच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो. मग आता हे अठराशे झाडं तोडायचा जो प्रयत्न करताय तर मग माझं म्हणणं असं आहे का संपूर्ण मंत्रिमंडळावरती याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.